नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेळी कशी गाभण आहे का कशी आहे?
3 महिने गाभण.
3 महिन्याची गाभण आहे काय? अगोदर पिली हिची?
काय तिकडं
हा हा, सोयाबीन मध्ये का?
सोयाबीनमध्ये.
बरोबर. एकच दिलं काय मग?
एकच दिलं. पहिला आहे, पाट आहे. हे शिर्डी मोठी होणार आहे.
बरं, ही पाट आहे
पहिला.
म्हणजे आता सध्या गाभण आहे ना ही?
आता गाभण आहे दुसऱ्या.
मग हिला आपल्याच घरची आहे का कसं आहे?
नाही नाही, एकच घेतलं.
बरोबर. नाही, वयाचा अंदाज लागला असता हो.
तेवढी होती, तेवढं होत पाटरू. हे आपलं चलते का ते तेवढं हा हा, तेवढं आणलं तेवढं.
होय, तेवढं पाटूर असताना तुम्ही विकत घेतलेले काय? बरं बरं बरं. केवढ्याला विकत घेतली हो?
का 7,000ला घेतलं होतं. जरा मोठं होतं ह्याच्यापेक्षा.
पाय बांधून सुद्धा पळती बाबा काय.
लय शिर्डी ह्या ह्या.
7,000ला विकत घेतलं होतं काय? बरं बरं. आता ती काय बोकड आहे पाट आहे?
पाट आहे.
ती पाट लागू गेली का नाही?
नाही अजून.
नाही काय?
नाही, आता जाईल.
शेळी पण मोठी होणार बरं का?
लय मोठं होणार. पण काय करायचं, असं गवत नाही चरायला.
बर.
आता एकदा जर सोडली गवतच नाही.
हा, अशी पाय बांधून सुद्धा रिकामी पळती. कासरा कसला लांब काय तरी काय कमाल आहे बाबा शेळीची.
नाही सोडा.
पिलू शांत आहे, बरं आहे ती, नाहीतर तसंच खोडीला.
पिलू आईच्या वरच आहे, ती तर लय झार आहे.
हा, म्हणजे खाणंच असे आहे का काय मग?
खाणं आहे हा. जन्मल्यापासनं तिसऱ्या दिवसापासून गवत नाही ती.
हा,
प्यायला सोडलं आपण बोलीत येत नाही.
होय. बर, ही लय अवघड आहे की मग.
मग आपण तिथं आतमध्ये नेली खोलीत नेल्यावर पडल्यावर गवत
हा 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 हा.
असला.
आणि चराला किती बी असलं तर शिळी अशी दाना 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 पळती काय?
आता पाय सोडून दाखवा तुम्हाला एकदा.
नग परत गेली कुठं तर घावायची नाही.
कुठे जाते मी धरून जनावरासारखी ओढते.
बर सोडा. बर बर बर, सोडा बरं बघ.
हे जरा तुम्हाला पाय सोडून ही माझ्या बघायची.
काय खरं नाही राव.
कुठे जाते जाऊन जायचं.
आवरायचं म्हणजे कठीणच काम आहे ना.
ऐक वा.
सावकाश सावकाश. हा,
सोडा तुम्हाला बघा.
ती अशी सारखी पळती का? हा,
हो, असं करते हो.
अबा, ह्या शिळीला जर बंदिस्त करा बिरायचं म्हणलं तर लय अवघड आहे.
लय अवघड.
हा, <laughs> त्या ह्याच्यानीच काम आहे.
हा.
शर्यतीतली बैल कशी असते ती त्या पद्धतीनं.
हा,
लय खोडीला आहे. थांबा थांबा थांबा, मी तर
मसरातली पहिली शिर्डी होती, मसर सोडून कुडसून जात नव्हती माझ्या संग.
मग ती का विकली हो?
हा, ती कोण टाकली बागा.
ती का विकली? हा हा, म्हणजे आर्थिक अडचणीमुळे विकली. हा, बरोबर आहे.
परत ती पाठवून घेतली.
हे लय खोडीला आहे बाबा, लय त्रास देणार आहे.
आता ही काय जाईल.
काय पर्याय नाही हिला दुसरा, काय आहे? दरा वडीतच नाही ती.
आता मसरात शिरड, आता ती काकी बायको राखीत ना शाळा मसरात असते बाबा शिर्डी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, सवय नाही हिला काय करायला.
म्हणजे थोडक्यात काय काय शेळ्यांचा त्रास बी होतोय मला पाळताना. हा, बरोबर आहे.
मग आता तसली आणायची
कसली हो?
जाफराबादी तसली लांब कानाची ही काही ते आता बराबर दसरा झाल्यावर.
बरं बरं. हा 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 हा. शिळी मोठी आहे, चांगली आहे, कारण दुसरंची येत असून सुद्धा दूध किती देते हो काय?
हा, खादुडे हाय. मग दूध अर्धा अर्धा लिटर देतो ती पिलू पिऊन.
बर, चांगलं दूध देते.
पिलू पिऊन अर्धा लिटर काढते आता राहिल्या.
हा, किलो बी चांगला आहे तिचं.
पाट चांगले. ती तर लय बिलिंद्र्या आईच्या वरच आहे, दावणीलाच गवते आता.
मग ती बी हिकावं लागतंय मग.
ती दावणीलाच गवते.
हा हा हा. त्रास देते ते काय काय शेळ्यांना.
एका तासात जगते आता, एका जागा जागा खायला लय चांगली.
खायला चांगली, पण ही बी असं म्हणजे शांत राहायला पाहिजे.
शांत राहायला पाहिजे.
पाय बांधल्यावर तर कमीत कमी एका ठिकाणी दोन ठिकाणी चरायला पाहिजे, पण अशी पाय बांधून बी जर पळत असेल तर.
पाय बांधून कशामुळं ती आता जर सोडली आपण अशी मोकळी बिगर पाळकुडीची गवत नाही, पळून जाते.
हा हा.
मग माझ्या कोट्या पोतवर ताणलं होतं मालकी.
बापरे, एवढं 1 किलोमीटर अंतर झालं ती.
हा मालकीन. हा, 1 किलोमीटर ती शिर्डी पुढं मालकीन माग, शिर्डी पुढं मालकीन माग. म्हणून असला मी लांबका कासरा लावतो, एखादा वाहनवाला आला जर जरा म्हणलं तर धरतय ती.
बर बर बर.
मालकीन काय केलं, तेवढं आकुडकं दावं सोडलं.
हा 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 हा.
हो.
म्हणजे शेळ्या सुद्धा काय काय इतक्या डेंजर असते त्या की आपल्या म्हणजे मोठी जनावरांच्या बाबतीत माच केल्यावर ही पळते ती, पण शेळ्या इतक्या पळते ती मी पहिल्यांदाच बघितलं.
ही लय शिर्डी पाहिलं.
बऱ्याच ठिकाणी आपल्याला शेळ्यांच्या पायाला बांधलेलं दिसतंय. का बांधते ती आपण आता त्यांना विचारू. का बांधलं होतं तिच्या पायाला?
हे शिर्डीला हे सळते पळून जाते, गावात नाही लवकर.
बर
चारताना.
बर बर बर. मग ज्यावेळेस चरायला हे करताय त्याच वेळेस असं बांधता का तिला?
हा, चरायला लागले त्यावेळेसच बांधता.
बर. मग अशी रोज तर धरून चारता म्हणजे तरी बी ओढते का तुम्हाला?
ओढते हा.
हा, त्रास देते.
तुम्हाला बघायचं आहे का?
बर.
आता तुम्हाला लावतो.
नका, पडत पडत पडत.
म्हणजे एका ठिकाणी चरत नाही म्हणा थोडक्यात.
ते आहे पण अशी जनावरासारखी ओढते.
हा. बर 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 बरं, ही पाय बांधल्यावर जरा म्हणजे ताळ्यावर येते.
म्हणजे पळत नाही, ताळावर येते.
ताळ्यावर येते ना?
काय करत नाही.
कारण बऱ्याच ठिकाणी ही पाय बांधलेले दिसतात. पाय बांधण्यामागचं आपण कारण आता त्यांना विचारून घेतलं. एका बाजूचे दोन पाय बांधले की शेळी जास्त पळत नाही, त्रास देत नाही आणि चारण्यासाठी आपल्याला सोपं जातं.
पळत नाही, त्रास देत
पळा लागली तर ओढून धरता येते, असंच ना?
नाही.
ठीक आहे, माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हा.